सोनार समाजातील शेवटच्या घटकातील व्यक्तीला प्रगतीच्या प्रवाहात आणण्यासाठी त्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी सर्वांनी झटले पाहिजे. राज्य सरकारकडून सोनार समाजाला एक संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मंजूर व्हावे यासाठी मी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही भाजप नेते आणि माजी आमदार चैनसुख संचेती यांनी दिली. चतुश्लोकी भागवत प्रश्नोत्तरातून श्रीमद भागवत सार या ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
आज द्वारकाधीश प्रतिष्ठान नागपूर आणि सोनार समाज चॅरिटेबल ट्रस्ट व माळवी सोनार महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला आज चतुश्लोकी भागवत श्रीमद भागवत सार या कार्यक्रमाचे सन्मानित अध्यक्ष आपले समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री व MK Rajput, नवी दिल्ली आणि खास करून कार्यक्रमाचे सन्मानित अध्यक्ष आमचे परमस्नेही श्री अनंतरावजी उंबरकर, तसेच सचिव म्हणून ज्यांनी दायित्व स्वीकारलेलं आहे श्री विलासरावजी अनासने, मंचावर उपस्थित आमचे परमस्नेही श्री विंचनकरजी आणि उपस्थित सर्व समाज बांधव, भगिनी आणि माझ्या तरुण बहादर युवक मित्रांनो, एक माझा साधा प्रश्न आहे की आपले जे पूर्वज आहेत, पंजोबाचे आजोबा हे कोण होते आणि ते किती भाऊ बहीण होते? पंजोबाचे आजोबा आणि ते किती भाऊ बहीण आठवते? कारण 200 वर्षाचा इतिहास आपल्याला आठवत नाही. पण जर मी विचारलं की आज बुधवार आहे आणि आपण मागच्या गुरुवारी काय जेवण केलं, आठवते? 7 दिवसाचं सुद्धा आपल्याला आठवत नाही. कारण विस्मरण हा माणसाचा स्वभाव आहे. माणूस विसरत असतो.
परंतु 10,000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या मैदानात जे दिव्य तत्वज्ञान सांगितलं, ज्याला आपण श्रीमद भगवद्गीता मानतो, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावका न चैनम के दंत्यापो न शोषित मारुता. आत्मा हा अजर आहे, अमर आहे, अविनाशी आहे. शस्त्रांनी कापल्या जात नाही, पाण्यात विरघळत नाही, हवा शोषण करू शकत नाही, अग्नीमध्ये जाळल्या जात नाही. हे आजही आपल्याला आठवते. याचं कारण काय? 200 वर्षाचं आठवत नाही, 7 दिवसाचं आठवत नाही, पण 10,000 वर्षापूर्वी भगवंतांनी सांगितलेलं दिव्य तत्वज्ञान आपल्याला आठवते. याचं एक मात्र कारण म्हणजे आपण त्याचं पारायण करतो. ज्या गोष्टीचं पारायण होते, ज्या गोष्टी वारंवार आपल्याला सांगितल्या जातात, त्याच गोष्टी आपल्या स्मरणात राहतात. आणि आज तर आपल्या हरिभक्त परायण ताई अंजलीताई अनासने या व्यासपीठावर उपस्थित आहेत, विचार मंचावर उपस्थित आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये वाढदिवस येत असतो, पण हा वाढदिवस सुद्धा आत्मचिंतनाचा दिवस असतो. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आपण वर्षभरामध्ये काय मिळवलं, काय गमावलं याचा लेखाजोखा एका चलचित्राप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि म्हणूनच आपण हा दिवस आनंदानं साजरा करतो, स्मरणात ठेवतो. आणि मी त्यांना मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आजच्या दिवशी. आणि आमचे अनंतभाऊ उंबरकर यांनी जो विषय या ठिकाणी मांडला की आमच्या समाजाचं सुद्धा नरहरी महाराज, संत श्रेष्ठ नरहरी महाराज या ठिकाणी एक आर्थिक विकास महामंडळ असावं, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या दुर्बल समाजातल्या बांधवांसाठी आम्ही त्यांच्या उत्थानासाठी काही करू शकू, ही मागणी त्यांनी केली. आपण योग्य व्यासपीठावरती सुद्धा मांडली आणि त्यांनी आपल्याला आश्वस्त केलं की निश्चितपणे या दिशेनं आपण निर्णय घेऊ. त्या दिवशी समाज बांधवही होते आणि आमचे अनंतभाऊ उंबरकर दादा होते. अनासनेजी हा विषय आपल्यासमोर आवर्जून याकरता मांडतोय की आता त्या कामाला गती देण्याचं काम आम्ही करीत आहोत.
कारण विचार महत्वाचा आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये 18वा अध्याय आहे आणि 14वा श्लोक आहे. भगवंत म्हणतात, अधिष्ठानम तथा कर्ता कारणंच पृथक विवादाक्ष पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. अर्थात कोणतंही महत् कार्य करायचं असेल तर वैचारिक अधिष्ठानाची गरज असते. वैचारिक अधिष्ठान असल्याशिवाय कोणतंही महत् कार्य हे संपन्न होऊ शकत नाही. नंतर करता येतो, नंतर साधन सामुग्री येते, नंतर क्रियाकलाप येतात आणि पाचवं दैव असते. हे 10,000 वर्षापूर्वी भगवंतांनी सांगितलं. आणि म्हणून आपला हा विचार काय आहे ज्या कार्याच्या मागे, की जो आपला समाजातला जो शेवटचा माणूस आहे, जो विकासाच्या रांगेत उभा आहे, त्या माणसाचा विकास झाला पाहिजे. जो शेवटचा माणूस आहे, दरिद्री आहे, जो शोषित आहे, पीडित आहे, म्हणजे वंचित आहे, आदिवासी आहे, कामगार आहे, मजूर आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, या माणसाचा विकास झाल्याशिवाय ह्या देशाचा विकास होणार नाही. हा देश सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली, आत्मनिर्भर भारत होणार नाही. हा देश 2047 साली विकसित राष्ट्र होणार नाही. हेच देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. आणि म्हणून हाच विचार हा डोळ्यासमोर ठेवून जो शेवटचा माणूस आहे त्याच्या उत्थानासाठी आणि विकासासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. हा उदात्त भाव डोळ्यासमोर ठेवून आपल्या समाज बांधवांनी, खास करून आमचे अनंताभाऊ उंबरकर यांनी हा आर्थिक विकास महामंडळाचा प्रश्न आपल्या समोर ठेवला आणि त्याला तो धागा धरून आम्ही नेतृत्व करणाऱ्या आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आम्ही नेला. त्यांनी सुद्धा त्याच्यावर आपल्या सर्व समाज बांधवांची भेट घेतली आणि आश्वस्त केलं की निश्चितपणे हा विषय आम्ही मार्गी लागल्याशिवाय थांबणार नाही. आणि म्हणूनच मी आशा करतो भविष्याच्या कालखंडामध्ये आपल्या या नरहरी महाराज, संतश्रेष्ठ नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना होईल असा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण सुद्धा आता सांगितलं होतं की नजर बदल गई तो नजारे बदल जाते हैं, नजर बदल गई तो नजारे बदल जाते हैं, जरा कश्ती को मोड़ दो तो किनारे बदल जाते हैं. आणि म्हणून आपण निश्चितपणे आपल्या दिशेनं जाऊया एवढा विषय या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.